ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिंबाचा दिवा कसा बनवावा हे सांगणार आहे. कशासाठी बनवावा, घरामध्ये अन्नधान्याचा पुरवठा होत नाहीये म्हणजे धान्य कमी पडतंय, त्याचबरोबर घरामध्ये सकारात्मकता वाटत नाहीये, घरामध्ये निगेटिव्हिटी वाटते, विचार चांगले येत नाहीये, झुरळ मुंग्या जास्त झालेल्या असतील त्यासाठी देखील हा उपाय केला जातो. तर बघा, हा उपाय दर मंगळवारी आणि शुक्रवारी केला जातो. मात्र नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये किंवा मग सातव्या माळेला, आठव्या माळेला आणि नवव्या माळेला देखील हा उपाय केला जातो. आता उद्या ललित पंचमी आहे. ललित पंचमीपासून नवरात्री म्हणजे घट उठेपर्यंत देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुमच्या घरात पॉझिटिव्हिटीज येईल. एरवी जेव्हा आपण मंगळवारी आणि शुक्रवारी हा दिव हा उपाय करू शकतो तर तेव्हा कसा करावा ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. पण आधी बघा, हे लिंबू आहे, हे लिंबू आपण असं मध्ये कापून घ्यायचं. याचा हा रस पूर्ण काढून घेते मी. सॉरी, हा रस काढला आहे, संपूर्ण रस काढून घेते. ठीक आहे. आणि आता हे जे लिंबूचा रस काढलाय हे असं पालथं करते बघा, असं याची वाटी तयार झाली आहे. दिसते तुम्हाला, ही वाटी तयार झाली आहे. आता हे दुसऱ्या लिंबाचा पण तसाच रस काढून घ्यायचा आणि अशी पद्धतीने वाटी तयार करायची. एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा मग एखाद्या स्टीलच्या वाटीमध्ये देखील हे लिंबूची असा हा दिवा ठेवायचा आहे. आणि यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाची फुलवात, फुलवात म्हणजे काय तर हे बघा, ही फुलवात आहे. तूप गळतंय, खाली प्लेट आहे म्हणा माझी, हे बघा अशी अशी फुलवात यामध्ये लावायची आहे. आता मी हे असंच ठेवते, संध्याकाळी मी घटाजवळ लावेन. तर अशा पद्धतीने वाटी बनवून यामध्ये फुलवात लावायची आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे आणि हा दिवा त्या दोन्ही वाट्या तुम्ही घटाजवळ किंवा मग देवघरा, घट बसला नसेल जिथे दिवा लावला असेल तिथेही करू शकता किंवा देवघराजवळ देखील तुम्ही लावू शकता. आता हा जो दिवा जो आहे, हा लिंबाचा दिवा लावताना याची पूजा करून घ्यायची आधी तुम्ही, आणि नंतर तुम्ही देवीचं कुठलंही स्तोत्र, अलगराम स्तोत्र म्हणू शकता किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा देखील तुम्हाला हवं तेवढ्या वेळा तुम्ही जप करायचा आहे. दिव्याकडे एक टक लावून बघायचं आहे, असं सतत कंटिन्यू बघायचं आहे. आणि या दिव्यामध्ये माझ्या घरातली नकारात्मकता, जे काही सुख अडचणी असतील, आरोग्याच्या असतील, पैशांच्या असतील, त्या सगळ्या जळून जात आहे आणि माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी, आरोग्य, ऐश्वर नांदत आहे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता हा आपण नवरात्रामध्ये तुपाचा फुलवाती लावल्या, मी फुलवात पण दाखवली तुम्हाला. तर शुद्ध गाईच्या तुपाची तुम्ही देवघराजवळही हा दिवा लावू शकता किंवा घटाजवळही लावू शकता. आता बघा, एरवी करायचा असेल तर मंगळवारी आणि शुक्रवारी आपण हा करू शकतो. मात्र तेव्हा काय करायचं, अशाच वाट्या बनवायच्या, अशाच लिंबूच्या वाट्या बनवायच्या आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन साईडने दोन ह्या वाट्या तुम्हाला लावायच्या. मात्र त्यावेळी तुम्हाला त्यामध्ये सरसोचं तेल टाकायचं असतं आणि खोबऱ्याच्या तेलात भिजवलेली वात त्यामध्ये टाकायची आहे. लक्षात आलं? हे असंच लिंबू कट केलेलं वाटी, त्यामध्ये सरसोचं तेल किंवा मोहरीचं तेल आणि खोबऱ्याचं जे तेल असतं ना, जे आपण डोक्याला लावतो, त्यामध्ये वात भिजवायची. आता याच्यामध्ये आपण फुलवात लावली, पण त्यामध्ये लंबी वात असते ना आपली, ती लावायची आणि दोन साईडनी दोन मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर हे दिवे मंगळवार आणि शुक्रवार लावले जातात. आणि तेव्हा देखील आपल्याला माता मातेचं कुठलंही स्तोत्र असेल, दुर्गा कवच असेल किंवा अलगराम स्तोत्र असेल, ते आपल्याला पठण करायचं असतं. आता हा दिवा आपण घटाजवळ लावतोय, देवाजवळ लावतोय, म्हणून आपण यामध्ये शुद्ध गाईचं तूप घातलंय आणि त्या दिव्याकडे एकटक बघून आपण पॉझिटिव्हली बोलायचं आहे की माझ्या घरातली नकारात्मकता, माझ्या घरातलं सगळं जे काही वाईट शक्ती असेल ते निघून जाऊ दे आणि माझ्या घरामध्ये सुखसमृद्ध, आरोग्य, ऐश्वर नांदत आहे. सगळं पॉझिटिव्हली बोलायचं. लिंबाचा हा दिव्याचा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. आता नवरात्र उद्या ललित पंचमीपासनं तुम्ही हा उपाय करू शकता. संपूर्ण नऊ दहा दिवस केला तरीही चालेल, तुम्हाला या उपायाने चांगलंच वाटेल. आणि आता जर तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर तुम्ही हरकत नाही, मंगळवार किंवा शुक्रवार कधीही हा उपाय करू शकता.
एक गोष्ट सांगायची राहून गेली, ज्यामध्ये आपण दिवे लावले होते, म्हणजे ज्या लिंबाच्या वाट्या आहेत, लिंबाचे जे दिवे आपण तयार केले, ज्यामध्ये आपण दिवा लावला, त्या वाट्यांचं दुसऱ्या दिवशी करायचं काय, तर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली ते दिवे नेऊन ठेवू शकता किंवा मग नदीमध्ये देखील प्रवाहित करू शकता.